माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तुम्ही आणि तुमचे आणखी एक सहकारी दिलीप वळसे पाटील, कुठेतरी नव्यांना संधी देण्यासाठी ज्येष्ठांना डावललं जातंय
असं त्यांनी सांगितलं आम्हाला.
भुजबळ साहेब,
सर, जितेंद्र आव्हाड म्हणतायत की ओबीसींवरती अन्याय झालेला आहे. एवढ्या ज्येष्ठ मंत्र्यांचा संघर्ष आम्ही पाहिलेला आहे, परंतु त्यांना न्याय द्यायला हवा होता.
मग काय सांगू त्याच्यावर?
सर, जरांगे पाटलां जरांगे पाटलांना तुम्ही अंगावरती घेतलं संपूर्ण अशा परिस्थितीमध्ये, परंतु तुम्हाला मंत्रिपदापासून हुलकावणी दिलेली आहे.
तुम्ही
त्याचं बक्षीस मिळालं ना.
तुम्ही मान्य करता तुम्ही जरांगेवरती टीका केली म्हणून तुम्हाला मंत्रिमंडळातून बाजूला केलं.
पक्षातले पक्षातले
तुम्ही जरांगेवरती टीका केली म्हणून
जास्त नाही. तू जे बोलशील तेच मी बोलणार का बाबा? तुम्ही जे बोलणार तेच मी माझ्या तोंडात. मला जे काय बोलायचं बोलत चला.
काही वेगळी जबाबदारी
पक्षामध्ये
सर, नाशिकमध्ये आपल्या फार्म हाऊसवर, नाशिक फार्म हाऊस, भुजबळ फार्म हाऊसवर अनेक तुमचे समर्थक लोक गोळा होत आहेत.
मी त्याच्यासाठी जातोय, मी निघालो.
सर, पण पक्षाकडनं काही वेगळी जबाबदारी वगैरे देण्यात येणार आहे का?
सिनियर नेते
अजितदादांकडनं काही बोलण्यात आलं का तुम्हाला?
डावलणं किती महत्वाचं, किती पक्षामध्ये एक एकतर्फा चाललंय असं वाटतंय का?
अरे मी काय एक सामान्य कार्यकर्ता, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो?
काल संध्याकाळपासून बाकी अजितदादा इतर नेत्यांशी कुणाशी बोलणं झालंय का?
कारण का मंत्रीपद मिळत नाहीये, पुढची भूमिका काय असणार छगन भुजबळांची?
असं मंत्रीपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं, छगन भुजबळ काही संपला नाही ना.
सर, काल कालपासून अजितदादा, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्या कोणाशी तुमचं बोलणं झालंय?
ज्यांनी डावललं त्यांना विचारायला पाहिजे ना.
त्यांनी फोन करून आपली काही भूमिका व्यक्त केली की नाही पक्षातल्या वरिष्ठांनी तिघांनी?
कोणी? त्यांना विचारा ना तो प्रश्न.
पण सर, पण आता पक्षाच्या बॅनरवरती पण तुमचे फोटो दिसत नाहीये, तिन्ही प्रमुख नेत्यांचे फक्त फोटो दिसतात आहेत.
चांगली गोष्ट आहे.
पुढे भूमिका काय राहील भुजबळ
कधी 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 जागा नसते बॅनरवर. चला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.